सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुतीचे सरकार प्रभावीपणे चालवण्यासाठी मंत्र्यांचे ऑडिट होणं आवश्यक. धर्मराव बाबा आत्राम. राज्याचे महायुतीचे सरकार प्रभावीपणे चालवण्यासाठी मंत्र्यांचे ऑडिट होणं आवश्यक असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त केलं आहे. आम्ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कामाला लागलो आहोत, असेही त्यांनी सांगितलं. पाहूयात ते काय म्हणतात.
उपमुख्यमंत्री अजितदादांनी सांगितलं आहे की मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेईन. दोनदा तीनदा जे आहे कोकाटेंना समजावून सांगितलं, त्यानंतरही ते असे वक्तव्य करतायत.
नाही, ह्याच्याबद्दल आता ते वरिष्ठ आहेत, आमचे नेते आहेत, काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील. परंतु इतकंच मी म्हणू इच्छितो की आमचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा पवार, ते वेळेवर काय निर्णय घ्यायचा ते निर्णय घेतील.
मोठ्या प्रमाणात ऑडिट होते आहे मंत्र्यांचे, कुठंतरी त्यांची कामगिरी जी आहे ती खालावलेली आहे. या सगळ्यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे, फेरबदल होईल, नवीन लोकांना संधी मिळेल.
नाही, ह्याच्याबद्दल आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घ्यायचा ते घेतील, कारण की त्यांनी टाईम बाउंड प्रोग्राम दिलेला आहे. 100 दिवसाचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर पुढचा 100 दिवसाचा कार्यक्रम, अशा प्रकारचा ऑडिट घेणे हे गरजेचं आहे, कारण की परफॉर्मन्ससुद्धा आपला सरकार चांगल्या परिस्थितीमध्ये चालला आहे, तर परफॉर्मन्ससुद्धा आपल्याला येणं गरजेचं आहे.
मात्र कुठेतरी वादग्रस्त जे मंत्री आहेत.